मित्रांनो, अपेक्षेप्रमाणे सातेवाडीचं मैदान झालं, महाराष्ट्र केसरी मैदान, त्यात सलग दुसऱ्या वर्षी एक नंबरचं पारितोषिक मिळवणार घोटचा सर्जा. अनेक मुलाखती घेतल्यात, पण आज एक वेगळी मुलाखत का घेऊ? सर्जाला पकडणारी सीमारेषा ज्यावेळेस संपते त्यावेळेस पुढं पकडणारी जी टीम आहे त्यांचं खूप महत्त्व आहे. आज त्यांना आपण समोर आणूया. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सूरज.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही सर्जाला पकडताय पुढं?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष. सगळ्यांना माहिती आहे की बैल धावपट्टीवर पळतोयच, पण सीमारेषा संपली की त्याच्यानंतर कमालीचा वेग अवघड आहे पुढचं एकदम.
अवघड आहेच, पण आम्ही पकडतो.
है ना?
काय तर आपल्यावर जर कालची सोडून आपल्याला देतात तर पुरतं काम आपल्या इथं करायला लागतं.
बरं, आता बिनजोडला बी पकडायचं?
बिंजोरला पण.
बरं, किती लोक असता तुम्ही?
आम्ही तिघं चौघं जण असतो.
एकच चौघं. मित्रांनो, या व्हिडिओच्या निमित्तानं जे पुढं बैल पकडणारे असतात ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याबरोबर खालनं जे सुट्टी करतात तेही महत्त्वाचे आहेत. आज सुट्टी मेकर म्हणजे सगळं नियोजन करणारे एक घोटच्या सर्जाचं एक महत्त्वाचा आधारस्तंभ. नाव सांगा तुमचं.
किरण गाडगे.
किरण गाडगे. कशा पद्धतीनं आता सोडत आलेला आहे एवढा दिवस सगळ्यांना माहिती आहे, पण आज कशा पद्धतीनं झाली सुट्टी वगैरे?
नाही नाही, सुट्टी चांगली. आपला निखिल आहे ना सासपडेचा निखिल सागन, ही दोघं असतात सोडायला बैल.
हम्म. हम्म.
मी झोपून देतो, नंतर गाडी पकडाय पुढे येतो.
हम्म. बरं.
हां, कारण ही मुलं आहेत आमची, त्यांना सपोर्टची गरज आहे ना. आपण असल्यानंतर टेन्शन नाही.
हम्म, हम्म. बरं, आता हे सगळं सोडता एक विशेष गिफ्ट दिलेलं आहे तुम्हाला.
हां, विशेष गिफ्ट दिले टू व्हीलर. अरुण पाटील सर्जाचे मालक अरुण शेठ यांनी मला टू व्हीलर गिफ्ट दिली.
हां, होय. कधी दिली?
एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी.
हां, आणि गाडीचा नंबर पण 2526 आहे.
हम्म.
त्यांच्या थारचा पण आहे आणि आमच्या सर्जाचा पण नंबर 2526 आहे. माझ्या पण गाडीचा नंबर 2526 आहे.
हम्म. मी बघत असतो गाडी झुपणं, सर्जाला अगदी पाणी करणं, छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या गोष्टीतूनच हा बैल एवढा मोठा झालाय. गेल्या वर्षी इथं एक नंबर केलेला आणि ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीला वेगळा आहे सर्जा.
आहे त्या देवीचा आशीर्वाद आहे आम्हाला. गेल्या वर्षी पण आम्ही एक नंबर केला होता, देवीला बैल नेलता, आणि आत्ता पण एक नंबर केला, आम्ही मंदिरात बैल नेणार आहे.
हम्म.
आणि सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आमच्या अरुण शेठच्या मुलाचा वाढदिवस आहे आज, त्याबद्दल सर्जाने मोठं गिफ्ट दिलं आहे आमच्या, त्याच्यामुळं सगळे आनंदी आहेत. सगळी लोक घरची पण त्यांच्या खुश आहेत, शेठ पण आमचे खुश आहेत.
मित्रांनो, काल घरी भेटायला आले होते मला, सातवनपर सांत्वनपर भेट गेला, त्यावेळेस आमची चर्चा झाली आणि त्यावेळेसच सांगितले हा बैल म्हणजे वेगळा आहे. आत्ता आपण त्याला म्हणतात रॉकेट, ह्या आत्ता जर पाहिलं तर कमालीचा वेग असणारा, त्याला सांभाळणं तेवढंच आवरणं आणि सगळ्या गोष्टी करणं अवघड आहे. तर अजून काय सांगाल ह्याच्याविषयी ज्या माहीत नसलेल्या गोष्टी?
नाही
राग म्हणजे जसा राग खूप आहे ना,
राग आहे त्याला, पण ते कसं आम्ही नेहमी नेहमी पकडणाऱ्याला बैल काय सुद्धा करत नाही, पण नवीन माणसाला तो जवळ घेत नाही.
आणि तुमच्या बोलण्यातूनच आलं होतं की गटाला म्हणजे असा राग वाढत वाढत जातो त्याचा फायनलपर्यंत.
हां, स्पीड त्याचं वाढत जातं, प्रत्येक फेरा तेवढाच पोहतो तो, काय अडचण नाही त्याची. आणि खांदा कुठला बी असू द्या, काही टेन्शन नाही.
बर, आता कसं आहे, बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतात की आदत वासराबरोबर किंवा आता कधी पळणार, कारण आता मैदान खूप मोठे आदत पडलेत म्हणून म्हटलं.
ना, आदत वासरांबरोबर आम्ही आत्तापर्यंत पळवलाच नाही सर्जाला, त्याच्यामुळं आम्ही आदतचं जास्त डोक्यात घेत नाही, कारण त्याला स्पीड एवढं आहे की त्या आदत बरोबर गाडी पण पळाली पाहिजे. नाही गाडी व्यवस्थित पळाली, कुठं काय झालं गाडीचं बिसून तर मग बैलाला पण प्रॉब्लेम येईल आणि आदत वासराला पण प्रॉब्लेम येईल.
बर, व्हाईट गोल्ड जोडी आहे ही आणि अनेक जणांना सांगून जाते की प्युअर खिलार बैल काय करू शकतात. दोन बैलाकडं चिक्या आणि ह्याच्याकडं बघितलं की कळतं आपल्याला. पांढरी बैल, व्हाईट गोल्ड.
व्हाईट गोल्ड चिक्या पण आहे आणि सर्जा पण आहे, आणि चिक्या पण माझ्या नातेवाईकाचा बैल आहे, हा तर काय माझाच बैल आहे, असं काय विषय नाही. आणि लोक बोलतात आमचं घरचं संबंध आहे, माझं आणि यांचा संबंध असा आहे की मी 12 वर्ष त्यांच्या इथंच राहिला होतो, त्याच्यामुळं माझं आणि त्यांचा संबंध पहिल्यापासून घरच्यांसारखा आहे.
मित्रांनो, ही चेहरा मी का दाखवतोय आवर्जून तुम्हाला सांगा, ह्याच्यामुळं बैल थांबत असतो, ह्यांच्यामुळं झोपला जातो बैल, पळला जातो, पाणी केलं, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर हे यश त्यांचं आहे. मालकांचं तर नेहमीच आपण मुलाखती घेत असतो, पण सर्जाच्या पाठीमागे ही टीम असते, ही खूप मोठी गोष्ट आहे. किती लोकांची आहे हो टीम?
तशी 15-20 पोर आहेत.
तर जास्त वेळ घेत नाही तुमचा. तर मित्रांनो, गेल्या वर्षी सातेवाडीच्या मैदानात महाराष्ट्र केसरीचं 1 नंबरचं पारितोषिक घेतलं होतं सर्जानं आणि ह्या वर्षी घेतलं. महत्त्वाचा असतो जोडीदार. जोडीदार होता चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या. भेटूया त्याच्या मालकाला आणि जाणूया बरंच काय. सर्जाबरोबर पळाला चिक्या. पहिल्यांदा मला सांगा त्याचे सुट्टी मेकर आणि जे समोर पकडाय असतात त्यांची नावं पहिल्यांदा घ्या, कारण काय होतं आपण दरवेळेस त्यांना म्हणजे पुढं आणत नाही, पण आवर्जून त्यांची नावं पहिल्यांदा सांगा, कोण कोण होतं.
आज आपलं सर्वसाधारणपणे बरं का, सुट्टी मेकर म्हणून सागर काळभोर हा मुलगा आपला बैल सोडतो, त्याचं प्रथम अभिनंदन. त्यानंतर सांगायचं सगळ्यात महत्त्वाचं की आता आमचे मित्र सँडीभाऊ, तुम्ही तुमचं काय दुःखद घटना घरचे घडल्याबद्दल थोडंसं आमच्या मनाला आणि आजचा जो आमचा विजय आहे तुमच्या वडिलांसाठी समर्पित करतो आम्ही. कारण जे तुम्हाला आज उभा एवढं केलं, पाठीमागे जी व्यक्ती होती आधारस्तंभ, आणि आज तुमचं जवळजवळ 10 लाख फॉलोअर्स आहेत महाराष्ट्रामध्ये. आज एवढं फॉलोअर्स उभा करणं या क्षेत्रामध्ये सोपं नाही आहे. आता खूप स्पर्धा आहे आणि त्याच्या पाठीमागे तुमचे वडील उभं होते. आज त्यांच्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज चिक्याचा आम्ही आज तुमच्या वडिलांसाठी नंबर समर्पित करतो आज.
अगोदरच बोलल्यामुळे आता मुलाखत होईल का नाही, मोठं मन आहे, बाकी काय नाही. आणि असं म्हणू की चिक्याचं एक वेगळं नातं आहे, ते तिनं दाखवलं पळून, गाडीनं दाखवलं. व्हाईट गोल्ड दोन्ही बैल आहेत. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की बैल सातत्यानं चांगली कामगिरी करतोय.
बैलामध्ये साधारणपणे बरं का आज ह्या 6 महिन्यामध्ये पाठीमागे ते सातत्य होतंच मोठं, पण 6 महिन्यामध्ये आज त्याचं जवळजवळ म्हणजे ह्या वर्षातलं 22 एक नंबर आहेत बैलाचे, पूर्ण सातत्यपूर्ण कामगिरी आहे. थोडक्यात बैल हा असा 1, 2, 3 महिन्यात नाही काढला. चिक्या हा आज माझ्याकडे आल्यापासून हा त्याचा 43वा गुलाल आहे. सगळ्यात महत्त्वाचं बैलाने आज मराठाला दाखवून दिलं. पण जशी आज मराठातली टॉपची बैल पळतात, आज आपण आवर्जून नाव घेतो देवबकासूर, मथुर, जी कंटिन्यू गुलालातली बैल आहेत बाबा, सर्जा म्हणतो आपण आता रॉकेट, नंतर पाठीमागच्या काळातली समजा भारत सुंदर गाडी, त्याच्या आधीची लक्षाची ही जी बैल राजा आबांचा वगैरे आज आठवण आली मला, त्या तोडीमध्ये हा बैल चाललेला आहे. ह्या साधारणपणे मी घेतल्यापासून बैल हा त्या रेंजमध्ये पळतोय आणि त्याचं त्याने मराठाला दाखवून दिलं आणि तो काहीतरी देत चालला आहे आणि फॅन फॉलोअर्स तो वाढू स्वतःच चाललेला आहे. त्याचं खूप मोठं धन्यवाद.
बरोबर बरोबर. जास्त मी आज प्रश्न विचारत नाही, कारण त्यांनी विजय समर्पित केलेला आहे वडिलांना, त्यामुळे मला थोडं माझे शब्द इथं मी थांबवतो. प्रश्न म्हणजे आपण म्हणून थांबलेलं बरं, कारण मला एकदम सगळ्या गोष्टी आठवल्या, कशा पद्धतीनं सपोर्ट दिला. आणि त्यात अजित शेट्टी यांचाही मोलाचा एक वाटा आहे, भावागत उभं राहत असतात नेहमी. तर मित्रांनो, सातेवाडीचं मैदान झालं, त्यामध्ये एक नंबरचं पारितोषिक घेतलं आहे सर्जानं आणि चिक्यानं.